माझ्या नातीला काय प्रसाद द्यावा, तर मी नातीच्या भेटीला नाशिकला इथं आलेलाच होतो दुसऱ्या एका कार्यक्रमानिमित्त. तर तिला याच्यासारखी दुसरी कुठली सुंदर प्रसाद असणार नाही असं मला नक्कीच वाटतं. आणि आज मी नाशिकला माझा प्रोग्राम असा होता की दुपारी तीनपर्यंत भगवती हॉलवर एक कार्यक्रम अटेंड करायचा आणि गुरुजींच्या आश्रममध्ये धावत धावत जाऊन सहा वाजता ट्रेन पकडायची. परंतु ती ट्रेन चुकली आणि मग मी लक्षात आलं माझ्या की नियतीला काहीतरी वेगळंच करायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो उदय देशपांडे साहेब आहेत, यांना मलखांब प्रशिक्षणमध्ये मागच्या वर्षी पद्मश्री मिळाली आणि आता ते पद्मश्री मिळणं काही आपल्याला कौतुक वाटत नाही. तर मला वाटलं यांना जीवन गौरव पुरस्कार मिळाला आणि आता हे सचिन तेंडुलकर वगैरे सारखे विद्यार्थी घडवत आहेत. पण जेव्हा मला यांनी हा अल्बम दाखवला की गुरुजी आजही मल्लखांब शिकवतात, शिकतात, प्रात्यक्षिकं करून दाखवतात.